पंतप्रधान नरेंद्र मोदी कुवेतच्या दौऱ्यावर. कुवेतचे आमीर आणि युवराजांसमवेत औषध निर्माण, फिनटेक, पायाभूत सुविधा यासारख्या द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा. कुवेतचे आमीर यांच्या हस्ते the Order of Mubarak Al Kabeer हा कुवेतचा सर्वोच्च सन्मान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प्रदान. राष्ट्रहित आणि जगाच्या कल्याणासाठी आवश्यक ती पावलं भारत निर्भयपणे उचलेल, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 3 दिवसांच्या त्रिपुरा दौऱ्यावर. कौशल्य विकास प्रशिक्षण घेऊन स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचं युवकांना केलं आवाहन. पोषणयुक्त तांदळावरील जीएसटी दर 5% कमी करण्याची जीएसटी परिषदेची घोषणा. पाकीटबंद आणि लेबलयुक्त वस्तूंच्या व्याख्येत सुधारणा करण्याची शिफारस. मलेशियात क्वालालंपूर इथं झालेल्या 19 वर्षाखालील महिला T20 आशियाई चषक क्रिकेट स्पर्धेत अंतिम फेरीत बांगलादेशला नमवत भारतानं पटकावलं विजेतेपद. आणि वडोदरा इथे भारत वेस्ट इंडिज महिला क्रिकेट संघाचा पहिला एकदिवसीय सामना सुरू. मालिकेतल्या या पहिल्या एकदिवसीय सामन्यात नाणेफेक जिंकून वेस्ट इंडिजचा प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय.